News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक व कृती समितीद्वारे विविध मागण्याकरिता आज बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी धरणे आंदोलन दर्यापूर काढण्यात आला. चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून संपूर्ण महाराष्ट्र सोबतच अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतीस कर्मचारी राज्यव्यापी बेमुदत संपावर आहे. या संपामुळे अमरावती जिल्ह्यातील दोन हजार सहाशे सेहेचाळीस अंगणवाडीला टाळे लागलेले आहेत. चार हजार सहाशे पस्तीस कर्मचारी संपात सामील झाले आहेत. त्याचा परिणाम म्हणून एक लाख पन्नास हजार चावर लाभार्थी बालकाचा आहार वाटपवर परिणाम झाला आहे. आज अमरावती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इरविन चौक अमरावती येथून दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये चार हजाराच्या वर अंगणवाडी बालवाडी कर्मचारी सहभागी झाले होते, अशी माहिती जिल्हाध्यक्ष महेश जाधव यांनी दिली. यावेळी प्रचंड घोषणा देण्यात आल्या. खालील मागण्याकरिता हा मोर्चा काढण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालयाचा सिव्हिल अपील नंबर एकतीस त्रेपन्न ऑफ सिप सिव्हिल नंबर तीस एकशे त्र्याण्णव ऑफ दोन हजार सतरामधील पंचवीस एप्रिल रोजी ग्रॅज्युएटीबाबत दिलेले निकालाची अंमलबजावणी करून ती पूर्ण करण्यात यावी. अंगणवाडी सेविका कर्मचारी पदे ही वैधानिक पदे कर्मचारी घोषित करून त्या अनुषंगाने येणारी वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधी आदी सुरक्षा इत्यादी सगळे लाभ देण्यात यावेत. अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका सव्वीस हजार, मदतनीस वीस हजार रुपये मानधनात वाढ करण्यात यावी. कारण महागाई सतत वाढले त्यामुळे ते कमीच पडत आहे. तरी महागाई निर्देशांकाला जोडून दर सहा महिन्यांनी मानधनात वाढ करावी. माननीय आदितीजी तटकरे महिला व बालविकास मंत्रींशी यांच्याशी चर्चा झाली. त्यानुसार मासिक निर्वाह भत्ता पेन्शन सेवा समाप्तीनंतर देण्याचा प्रस्ताव माननीय मंत्री मान्य केल्याप्रमाणे अधिवेशनात मंजूर करून घेणे. महानगरपालिका हद्दीत जागेचे निकष करून अंगणवाडीसाठी रुपये पाच हजार ते रुपये आठ हजार भाडे मंजूर करावे. आहाराचा आठ रुपये दर अत्यल्प असून त्यामुळे कुपोषण निर्मूलन होण्याऐवजी उलट त्यात वाढ होत आहे. तरी हा दर सर्वसाधारण बालकांसाठी सोळा रुपये व अतिकुपोषित बालकांसाठी चोवीस रुपये असा करावा. माननीय न्यायालयाचा अंतिम निर्णयाच्या निकालाची अंमलबजावणी शासन पातळीवर हे निर्णय लवकरात लवकर करावे. अंगणवाडी सेविकांना अंगणवाडीच्या व्यतिरिक्त इतर कोणतेही काम देण्यात येऊ नये. न्यायालयाच्या खंडपीठाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविका यांना दिलेले मोबाईल अत्यंत निकृष्ट खराब दर्जाचे असून ऑनलाईन कामे होत नसून नवीन मोबाईल किंवा मोबाईल खरेदीसाठी रक्कम देण्यात यावी. या विविध मागण्यांकरिता माननीय जिल्हाधिकारी कार्यालय साहेब अमरावती, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांना संघटनेच्या शिष्टमंडळाने मागण्यांचे निवेदन देण्यात आले व संघटनेचे आंदोलन हे टप्प्याटप्प्याने सुरू राहील असे प्रशासनाला कळविले. अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा ते तीन अमरावती ग्रामीण, भातुकली, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी. बारा डिसेंबर अचलपूर, अंजनगाव सुर्जी दर्यापूर तेरा डिसेंबर चांदूर बाजार चांदूर रेल्वे धामणगाव रेल्वे चौदा डिसेंबर नांदगाव खंडेश्वर भातुकली तिवसा पंधरा डिसेंबरला अमरावती ग्रामीण शहर विभागात एक दिवसाचा धरणे आंदोलन करण्यात येईल. त्यानंतर अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला संपूर्ण राज्यातील अंगणवाडी बालवाडी कर्मचारी कृती समिती युनियनचा नागपूर विधानसभेवर महामोर्चा आयोजित केला आहे. या आंदोलनामध्ये शंभर टक्के अंगणवाडी बालवाडी कर्मचारी सहभागी होणार आहेत. तत्पूर्वी शासनाने या आंदोलनाची दखल घेऊन सर्व मागण्या मान्य कराव्या असे संघटनेने आवाहन एका प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिले. दिलीप उटाणे, राज्याध्यक्ष ममता सुंदरकर, महेश जाधव, मीरा कैतवास, करुणा देशमुख, माया पिसाळकर, महाराष्ट्र राज्य मराठी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक जिल्हा अमरावती यांनी शासनाला विनंती आवाहन केले आहे. संपामुळे संपूर्ण कामे रेंगाळण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तत्पूर्वी शासनाने या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकरिता होणाऱ्या आंदोलनाची तात्काळ दखल शासनाने घेण्याचं आवाहन आयटक संघटना व कृती समितीने केलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.